आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर पूर्व येथील लोखंडे हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महिलांची लक्षणे येथे उपस्थित असलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले. ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे व डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांनी युवकांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. महेश भारती यांनी भाजपची बी टीम म्हणणाऱ्यांना ठाम उत्तर दिले, तर राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना शपथ दिली. पावसातही झालेला हा मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन महेंद्र अहिरे यांनी केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. स्मिता पवार यांनी पक्षप्रवेश केला, तर वंदना अवचार यांना महिला उपाध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, उपाध्यक्ष महेंद्र अहिरे, ज्येष्ठ कार्यकर्ते दिवाकर खळे, संघटक देवानंद शिरसाट तसेच सुरेंद्र गायकवाड, प्रकाश इंगळे, युवराज भगत व भारत रणदिवे यांनी मोलाचे योगदान दिले.
उल्हासनगर या शहरामध्ये जो हा कार्यक्रम मेळावा वंचित बहुजनचा आज झालेला आहे, हा कार्यक्रम आमचे देशाचे नेते, महाराष्ट्राचे महासचिव वंचित बहुजन आघाडीचे यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी हा कार्यक्रम राबवला असे आमचे शेषराव शहराध्यक्ष जे महासचिव किसन चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम होता. आणि हा कार्यक्रम खूप मौल्यवान कार्यक्रम होता, मोलाचा कार्यक्रम होता, कारण की आज हा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर या भागातून एक मेसेज जाणार आहे की वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त निवडणूक लढून जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहिले आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, आमचे राज्याचे नेते सगळे, इथं ठाणे जिल्ह्याचे नेतृत्व इथं अश्विनीताई आहेत, आमचे शहराध्यक्ष कल्याणचे आहेत, गवई साहेब आहेत, अनेक इथं कार्यकर्ते आहेत. हे शेषरावांचा अनेक दिवसापासून विषय होता की इथं कार्यकर्ता मेळावा व्हावा आणि त्यांनी हा कार्यक्रम टायमिंग बघून हा कार्यक्रम घेतला. आणि या कार्यक्रम घेण्याचा पाठीमागचं कारण की राज्याचे महासचिव काय बोलणार आहेत महाराष्ट्राचे, ज्यांचे या निवडणुकीच्या बाबतीत कसे आपल्याला पुढे जायचं आहे त्याच्यासाठी हा आजचा कार्यक्रम मेळावा होता. आणि हा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होतं आणि फक्त आणि फक्त कार्यकर्ता मेळावा होता. हा म्हणजे कुठल्याही म्हणजे मतदारांना बोलवलं नव्हतं, फक्त कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकारिणीला बोलून हा मेळावा होता. हा मेळावा उल्हासनगरच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याला हा मेसेज होता म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण घेतला होता.
उल्हासनगर शहरातील दोन भाग झालेले आहेत, पूर्व आणि पश्चिम. कुठंतरी कार्यकर्ते कुठंतरी नाराज दिसताना आपल्याला पाहायला मिळते. काही तक्रारी आली आहेत का आपल्याला?
100% ह्या तक्रारी नुसतं उल्हासनगर नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून अशा या तक्रारी आहेत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये आता आमचे नेते मंडळी येत राहतील, या सगळ्यांचे जे जे नाराजी आहे ते नाराजी दूर करू. जे दोन भाग झालेले आहेत त्यांना प्रत्येकाला ज्याची त्याला सन्मान मिळला जाईल. या पक्षामध्ये काम करत असताना आता फक्त निवडणूक समोर ठेवून त्यांनी कार्यकर्त्यांनी आपली ताकद लावून निवडणूकच्या पुढे पुढे यावं आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावं आणि निवडणूक झाल्यानंतर त्यांना त्यांची पद्धतीने त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बसून त्यांची नाराजी दूर करतील.
आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे ठाणे प्रभारी हे पद देण्यात आलं होतं, आपण सक्रिय नव्हता, आता पुन्हा एकदा आपण सक्रिय असणार का?
100% आता महासचिवने आदेश दिला म्हणलं तर आम्हाला सक्रिय म्हणजे महासचिव म्हणजे अध्यक्ष, ज्या अध्यक्षाची जी भूमिका असते ते महासचिव राबवत असतात. पण अध्यक्षांनी जे सांगितलं की बाबा तुम्ही राजीनामा दिलाय, म्हणजे मी त्यांना सांगितलं मी राजीनामा दिला स्वीकार नाही, परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही अधूनमधून या ठाणे जिल्ह्यामध्ये लक्ष घातलं, पण मी प्रभारी असल्यामुळे मी अधूनमधून महाराष्ट्रात देतो तर ठाणे जिल्ह्याला पण वेळ देणार.
प्रचंड पाऊस असताना देखील दुपारची वेळ 2ची असतानाही एवढ्या सगळ्या पावसामध्ये या भागातले आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती प्रचंड श्रद्धा आणि निष्ठा असणारे कार्यकर्ते 4-5 तास थांबून होते आणि 4-5 तासाचा हा सगळा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला, प्रबोधन करण्यात आलं. <clears throat> याच्यातनं एक लक्षात येतं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये सर्व शोषित, उपेक्षित, वंचितांना एकत्रित करून सत्तेमध्ये घेऊन जाण्याचा विचार करत असताना इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत सगळेच ते मात्र जाणीवपूर्वक बाळासाहेबांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतात. बाळासाहेबांच्या सोबत किंवा आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत कुणाला पैसे देऊन, कुणाला पदं देऊन, लालूच दाखवून या ठिकाणी आंबेडकरी चळवळ थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सातत्यानं बाळासाहेबांची चळवळ थांबवण्याचा ते प्रयत्न करतायत. मला असं वाटतं की आज आम्ही उल्हासनगरमध्ये हा जोश बघितला, उत्साह बघितला. कुणी कुठेही गेले कुणी तरी देखील बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने आहेत आणि म्हणून बाळासाहेबांची वंचित बहुजन आघाडी भविष्य काळामध्ये ताकदीनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवणार आहेत. हे सगळे पक्ष जे सत्ताधारी आहेत, जे विरोधी आहेत, हे सगळ्यांची जुमलेबाजी चालू आहेत. हे कुणी सापनात असेल तर कुणी नागनाथ आहे. या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नावालाही शिल्लक नाही. सध्याला महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका वंचित बहुजन आघाडी प्रामाणिकपणे ताकदीनं रस्त्यावरची लढाई, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शोषित, उपेक्षित आदिवासींचे प्रश्न घेऊन या ठिकाणी लढत आहेत आणि आमचा जनाधार या ठिकाणी वाढत आहेत. भविष्य काळामध्ये एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी भूमिका बजावणार आहे. त्यांचा त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे. वंचित बहुजन आघाडीनं स्पष्ट केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी हा फुले शाहू आंबेडकरी विचार मानणारा पक्ष आहे, ती विचारधारा मानणारा पक्ष आहे. आम्ही संविधानाच्या बाजूने आहोत, आम्ही मनुवाद्यांच्या बाजूने कधीही जाणार नाही, कधी गेलो नाही आणि जे कुणी जातील त्यांच्याबरोबर देखील भविष्यकाळामध्ये त्यांना जवळ आम्ही उभे करणार नाहीत, कारण या देशामधलं संविधान आम्हाला महत्त्वाचं आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.